नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रत्यक्ष बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कन्नड या ठिकाणी अवकाळी बेचाळीस क्विंटल, जास्तीत दर सहा हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर ही सहा हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती वरोरा या ठिकाणी अवकाळलेली छप छत्तीस क्विंटल, जास्तीचा दर आहे सहा हजार नऊशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लोकल लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती चंद्रपूर या ठिकाणी अवकाळलेली एकशे एक क्विंटल, जास्तीत दर सात हजार नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती रिसोड जिल्हा वाशिम या ठिकाणी अवकाळलेली अठराशे क्विंटल, जास्तीत दर सात हजार चारशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे ला लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकाळलेली सातशे क्विंटल, जास्तीत दर सात हजार चारशे एक्क्याऐंशी.